माझ्या हातामधल्या दोन लक्षवेध्या आहेत, बिल्डर लोकांच्या संदर्भातल्या आहेत. मग त्या लक्षवेध्या टाकायच्या स्पेशल सिटिंगला आणि सभासदांनी उपस्थित राहायचं नाही, ही कुठची प्रथा परंपरा आहे? म्हणजे एक एक तर लक्षवेधी अशी आहे की साडेतीन वाजता पहाटे ही ट्रान्सफर आमच्याकडे झालेली आहे. मग स्पेशल सिटिंग आपण लावतो कशाला? सगळ्या सदस्यांना जर न्याय मिळावा ही अध्यक्षांची भूमिका असेल आणि सदस्यच नसतील तर आम्ही तरी कशाला ब्रिफिंग घ्यायचं? एक आपल्या निदर्शनाला आणून द्यायचं कामकाजाच्या संदर्भामध्ये. कामकाजाच्या संदर्भामध्ये सगळ्यांना न्याय मिळावा यासाठी दररोज वीस वीस लक्षवेध्या होत आहेत, त्याच्याशी आम्ही पूर्ण सहमत आहोत सगळे मंत्री महोदय. परंतु गेले तीन चार दिवसाचा आपण जर इतिहास बघितला तर आपण स्पेशल सिटिंग कशासाठी देतो, तर त्या सदस्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून. आज माझ्या हातामधल्या दोन लक्षवेध्या आहेत, बिल्डर लोकांच्या संदर्भातल्या आहेत. मग त्या लक्षवेध्या टाकायच्या स्पेशल सिटिंगला आणि सभासदांनी उपस्थित राहायचं नाही, ही कुठची प्रथा परंपरा आहे? म्हणजे एक एक तर लक्षवेधी अशी आहे की साडेतीन वाजता पहाटे ही ट्रान्सफर आमच्याकडे झालेली आहे. मग स्पेशल सिटिंग आपण लावतो कशाला? सगळ्या सदस्यांना जर न्याय मिळावा ही अध्यक्षांची भूमिका असेल आणि सदस्यच नसतील तर आम्ही तरी कशाला ब्रिफिंग घ्यायचं? मग मला आणि मागच्या वेळी देखील आपली चर्चा झाली होती की जे सदस्य येणार नाहीत त्यांच्या लक्षवेधी लॅप्स कराव्यात, पण असं काही झालं नाही.
गंभीर बाब आहे, गंभीर बाब आहे आणि याची
त्याच सगळ्या कॅरी फॉरवर्ड होतात दोन दोन तीन तीन दिवसाच्या फरकानं.
नियम कधीच पाळले जात नाही.
या गोष्टीची गंभीर दखल
ते सन्माननीय अतुल सावे साहेब इथे आहेत, मी देखील आहे. नाही आताच नाही, तीन तर तुमचं तुमचं नाही, तुमचा विषय नाही अमीन भाई. तुम्ही तुम्ही ज्या वेळेमध्ये येता त्याच्याबद्दल काय तुमच्याबद्दलचं मत नाही, बाकीच्या सदस्यांबद्दल आहेत. आमच्या ब्रिफिंग घेतलेल्या लक्षवेध्या तीन तीन चार चार दिवस पुढे जातात आणि दररोज ती दाखवली जाते. ह्याच्या मागचा आपल्या कार्यालयाचा उद्देश काय आहे, तर सगळ्यांना न्याय मिळावा. मग नक्की या लक्षवेधी कशासाठी आहे त्याचा तरी हेतू तपासून बघा ना.
गंभीर दखल याची घेतल्या जाईल आणि या संदर्भात माननीय अध्यक्ष महोदय रुलिंग देतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.